केंद्र सरकार सर्वसामान्यांसाठी नवनवीन योजना राबवत आहेत. अशातच सरकारने प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत गरजूंना आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एक आरोग्य विमा योजना आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना आहे. या योजनेमार्फत गरजूंना वैद्यकीय तपासणी, डॉक्टरांचा मोफत सल्ला आणि उपचार घेता येतो. गरीब लोकांना उत्तम दर्जाची दवाखान्याची सोय उपलब्ध व्हावी हे या योजनेचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे गरिबांना आरोग्याशी संबंधित कोणत्याही आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये अशा पद्धतीने या योजनेची रचना करण्यात आली आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. तर पहिले वैशिष्ट्य आहे, प्रत्येक कुटुंबासाठी प्रतिवर्ष 5 लाख खर्चाची तरतूद या योजनेत करण्यात आली आहे. त्यानंतर नागरिक सार्वजनिक अथवा खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकतात. दवाखान्यात दाखल होण्यापूर्वीचा 3 दिवसाचा खर्च आणि दाखल झाल्यानंतर तब्बल 15 दिवसाचा खर्च या योजनेमार्फत केला जातो. तसेच महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत औषधे आणि वैद्यकीय वस्तू देखील मोफत पुरवल्या जात आहेत. यासोबतच राहण्याची आणि जेवणाची सोय मिळत आहे. तसेच 12 कोटींपेक्षा जास्त गरीब कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यासोबतच कुटुंबाचा आकार, वय अथवा लिंग यांवर कोणतेही बंधन नाही. तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये समाविष्ट होण्यापूर्वी कोणत्याही वैद्यकीय स्थितीमुळे त्रस्त असलेली पात्र व्यक्ती नोंदणी केल्याच्या दिवसापासूनच या योजनेअंतर्गत त्या सर्व वैद्यकीय उपचारांचा देखील लाभ घेऊ शकेल. तर आता आपण जाणून घेऊयात प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसाठी नोंदणी कशी करू शकता. सर्वात प्रथम pmjay.gov.inवर PMJAY पोर्टलवर जा. त्यानंतर नोंदणी करण्यासाठी मेनूमधून PMJAY GOV निवडा. यानंतर तुमची संपूर्ण माहिती भरा. तसेच तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्या. यानंतर तुमची वैयक्तिक माहिती भरा. यासोबतच कागदपत्रे अपलोड करा. पुन्हा एकदा फॉर्म बरोबर असल्याची खात्री करा आणि पुष्टी करा. अशा प्रकारे तुम्ही अगदी सहजरित्या फॉर्म भरू शकता. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या नागरिकांचे वय 70पेक्षा जास्त आहे असे ज्येष्ठ नागरिक आयुष्मान ॲपवरून थेट नोंदणी देखील करू शकतात. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 29 ऑक्टोबरला आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्मान वय वंदना हेल्थ कार्ड लॉन्च देखील करण्यात आले आहे. त्यामुळे आता प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत ज्येष्ठ नागरिकांना नोंदणी करण्यासाठी फक्त आधार कार्ड असणे आवश्यक आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा निधी पूर्णपणे सरकारकडून दिला जात आहे. त्यामुळे राज्यातील नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.